Maharashtra Andhra Pradesh सीमेलगत असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील पिंपळखुटी चेकपोस्टावरील भ्रष्टाचार आणि बेकायदेशीर व्यवहाराविरोधात आता प्रत्यक्ष कृती सुरू झाली आहे. यवतमाळचे वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष नीरज वाघमारे यांनी तब्बल 2 लाख रुपये किमतींचे CCTV कॅमेरे घेऊन थेट अमरावतीच्या RTO कार्यालयात धडक दिली. वाघमारे यांनी सांगितले की पिंपळखुटी तपासणी नाक्यावर मोठ्या प्रमाणावर लाचखोरी, बेकायदेशीर वाहतूक आणि गुन्हेगारीला प्रोत्साहन देणारी कामकाजे सुरू आहेत. या संदर्भात अनेक तक्रारी असूनही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने त्यांनी स्वतः पुढाकार घेतला आहे. त्यांनी मागणी केली आहे की त्या ठिकाणी प्रशासनाने CCTV कॅमेरे बसवावेत, अन्यथा त्यांनी आणलेले कॅमेरे आम्ही स्वतः बसवून देऊ. मात्र RTO अधिकाऱ्यांनी त्यांच्या हातातील कॅमेरे स्वीकारण्यास नकार दिला. ही भूमिका अधिकाऱ्यांच्या उदासीनतेचे प्रतीक असल्याची टीका त्यांनी केली आहे.
यवतमाळ जिल्ह्यातील पिंपळखुटी चेकपोस्ट संदर्भात आम्ही आज कालपासून इथं उपोषणाला बसलेलो आहोत. आंध्र प्रदेश आणि तेलंगणाच्या म्हणजे महाराष्ट्र आणि तेलंगणाच्या सीमेवर जे चेकपोस्ट आहे तिथे अवैधरित्या ट्रक वाहनधारकाकडून वसुली करण्यात जाते, हे आमचा विषय होता. त्या संदर्भात वारंवार आम्ही RTO कार्यालयाला, प्रादेशिक कार्यालयाला निवेदनं दिली, तक्रारी केल्या, पण तरीसुद्धा त्यांना काही फरक पडला नाही. आमची एवढीच मागणी आहे का तिथे जे वाहनधारकाकडून लूट होत आहे तिथे CCTV कॅमेरे बसवा, ही आमची मागणी होती. पण शासनाकडे आज तारखेत साधारण 8,11,000 कोटी रुपये महाराष्ट्र शासनावर कर्ज असल्यामुळं, शासनाची परिस्थिती नसल्यामुळं आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने स्वखर्चाने आम्ही त्यांना 2 लाख रुपयाचे CCTV कॅमेऱ्याचा संच देण्यासाठी गेलो, गिफ्ट देण्यासाठी, भेट देण्यासाठी, परंतु ते सुद्धा त्यांनी नाकारलेली आहे. त्यामुळं आम्ही कालपासून संपूर्ण CCTV कॅमेऱ्यासह आमच्या कार्यकर्त्यासोबत, पदाधिकाऱ्यासोबत आम्ही इथे उपोषणाला बसलेला. जेव्हापर्यंत हे तिथे CCTV कॅमेरे लावत नाही, पारदर्शकता त्या व्यवहारामध्ये आणत नाही, तेव्हापर्यंत आम्ही आमरण उपोषणावर आम्ही ठाम आहोत. CCTV नसल्यामुळे तिथे यवतमाळ जिल्ह्यामध्ये, यवतमाळ जिल्हा हा क्राईमच्या बाबतीत अतिशय कुप्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये सर्वात मोठा वाटा जो येतो ह्या RTO कार्यालयाच्या याच्या येत RTO विभागाच्या साक्षीने म्हणा किंवा त्यांच्या मदतीने होत आहे. यवतमाळमध्ये गो तस्करी म्हणा, गुटखा म्हणा, बोगस बियाणे म्हणा, बोगस दारू म्हणा, बागूस यवतमाळ शहरामध्ये जे शस्त्र येते ते कुठल्याही पावसामुळं मधून पळत नाही, तर ते अशाच कुठल्या तरी वाटेतून येते, हा आमचा आरोप आहे. मागण्या पूर्ण आम्ही कालपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आमचं हे उपोषण जे आहे ते कंटिन्यू सुरू राहील आणि याला सर्वस्वी जबाबदार जे आहे ते अमरावतीचे प्रादेशिक RTO कार्यालय राहील.